रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी. नमस्कार आणि तुम्हा सर्वांचा स्वागत आहे आपला मराठी यूट्यूब चॅनल उरण करंजेकरवरती. तर आज Ashadi Ekadashi, तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या गावामध्ये अशी परंपरा आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही सर्व आमचे ग्रामस्थ सकाळी सकाळी जाऊन समुद्रामध्ये डुबकी मारत असतो, होली डिप ज्याला म्हणतात ती करत असतो. त्याच निमित्त आम्ही आलोय चंद्रभागा नदीवरती Pandharpur मध्ये. आणि चंद्रभागा नदी बघा पूर्ण वारकऱ्यांनी सजली. बापरे किती लोक आहेत त्या पुलावरती, बघा किती लोक आहेत. आणि या नदीवरती किती लोक आहेत, दोन दोन पूल आहेत. बापरे किती वारकरी आहेत ते आज <laughs> माहिती नाही, पण बघा सर्व आंघोलीला आलेत, होली डिप करायला आलेत. रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीची मस्त होली डिप करून आलोय, पवित्र स्नान करून आलोय. आणि जिथे आम्ही राहतोय ती आमची धर्मशाला आहे. ही बघा जी हाच आमचा रूम आहे आणि आमच्यासोबत Mauli आहेत. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय नाव तुमचं?
हरिश्चंद्र म्हात्रे,
हां, हरिश्चंद्र म्हात्रे. कुठनं तुम्ही?
घनसोली.
घनसोलीवरनं. कधी आले मग तुम्ही?
आम्ही फलटणवरनं.
हां, फलटणवरनं आपल्यासोबत पायी वारी करतायत. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे, काय बघायला मिळणार आहे?
नगर प्रदक्षिणा मारणार आहे पूर्ण, याला एक फेरी मारायचं मंदिराला.
हां, पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारणार आहे सर्व दिंडीकरी मिळून, टाल भजन वगैरे सर्व करून ना. आपल्या बाजूलाच आपले शेजारी रामकृष्ण हरी. हां, टेस्टिंग चालू आहे काय? हां, पावणे गाववरनं रुपेश पाटील आहे बघा, पकवाजची टेस्टिंग करताना दिसतात. रामकृष्ण हरी. झाली ना तयारी? मस्त झाली ना पायी वारी आपली? रामकृष्ण हरी. प्रदक्षिणासाठी तयारी करतायत बघा, मस्त लागला टीका. हो बॉडी बिल्डर रामकृष्ण हरी. इकडे आपले सर्व गायक वादक. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. झाली तयारी? कीर्तनकारक महाराज तुकाराम महाराज, जय हरी. राजेश महाराज आणखी एक कीर्तनकार.
रामकृष्ण हरी. आजची महावारी देवशयनी एकादशी. आज आपल्याला महावारीसाठी Pandharpur च्या महानगरीला प्रदक्षिणा करायची आहे आणि फुगडी खेळामध्ये आनंद घ्यायचा आणि हा कुंभमेळाच म्हणावा लागेल आपल्या सर्व वारकऱ्यांचा. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगतसे गुज पांडुरंग. पांडुरंग परमात्मा स्वतः सर्व भक्तांची वाट पाहत असे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. रामकृष्ण हरी. सर्वांना मंगलमय शुभकामना.
रामकृष्ण हरी. झाली तयारी?
हां, आणि आमच्या रूमच्या बाजूलाच मस्त आमचा किचन आहे, जिथेच आमचं जेवण वगैरे बनलं जातं. आज Ashadi Ekadashi आणि तुम्हाला माहीत आहे सर्व वारकऱ्यांचा उपास आणि त्यांच्यासाठी बनणार आहे साबुदाणा खिचडी. हे बघा, रामकृष्ण हरी. बाबा झाली काय खिचडी? होतंय ना आत? हां, दिंडी आल्यावर नंतर. अच्छा, प्रदक्षिणा झाल्यावरती खायची. हां, चालेल चालेल. Mauli रामकृष्ण हरी. हो, आणखी वारकरी कुठनं? घनसोली, घनसोली नवी मुंबईवरनं. रामकृष्ण हरी. चालेल. हो, सेवा देण्यासाठी आलेत खास. चालेल चालेल. रामकृष्ण हरी. आणि हा आमच्या धर्मशाळेचा हॉल आहे, जिथे सर्व एकत्र वारकरी राहत आहेत बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आमच्या दिंडीचे चोपदार हे बघा, रामकृष्ण हरी, चोपदार नंबर 2.
रामकृष्ण हरी Mauli. सुनील महाराज आमचे आता भजनासाठी तयार झालेले आहेत. भजनाला आता जाऊन मग भजन होणार, नंतर भजनानंतर आमची टामावर दिंडी निघणार, दिंडी प्रदक्षिणाला निघणार. रामकृष्ण हरी Mauli.
सर्व तयार आहेत बघा प्रदक्षिणा करायला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो आई, बरे हो ना? रामकृष्ण हरी. भरपूर सेवा दिली वारीमध्ये. आणि महाराज हे बघा, रामकृष्ण हरी. वीणाला ट्यून करतात हे बघा. कृष्ण हरी, रामकृष्ण हरी. बरे हो ना? नमस्कार,
गाडीवाले तुमचे खूप आठवण करतात, चांगले व्हिडिओ दाखवतात म्हणून.
धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी. बरं वाटलं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्व घनसोलीचे आहेत का? आणि आता अभंग सुरू होणार आहे बघा. हा, सर्व आपले पायी दिंडी केलेले, सर्व आपले दिंडीकर वारकरी आणि आमचे महाराज दिसतात बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी Mauli, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हाय.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, Sant Dnyaneshwar maharaj की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, गुरुवर्य तुकाराम महाराज की जय, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, हर हर रामकृष्ण।
रामकृष्ण हरी. हो, आणि आणखी आपले मित्र, काय नाव?
रोशन पाटील. मी वलवलीवरून, पनवेल. विशाल पाटील, विगरून.
नेऱ्यावरनं आपले मित्र आणि रोशन पाटील. चालेल, रामकृष्ण हरी.
प्रदक्षिणा करत करत आलोय आता आपण चंद्रभागेच्या तीरी. हे बघा, तुकाराम ज्ञानबा तुकाराम. तुम्ही नाही बघत ना व्हिडिओ? बा तुकाराम.
हो Mauli, कुठं चाललोय आता आपण?
पुंडलिकाच्या दर्शनाला.
हा, पुंडलिक महाराज.
प्रदक्षिणा घालून मग पुढच्या वाटचाल.
हा, पुंडलिकांचा मंदिर आहे, त्यालाच आता प्रदक्षिणा मारून मग आपण पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा मारायला जाणार आहोत. पहिले आपण नेहमी पुंडलिकाचं दर्शन घेतो, त्याचं काय कारण आहे?
पांडुरंग आले होते भेटायला, आई बाबा सेवा करतो म्हणून.
हा,
म्हणून बा कुंडलिकाने वीट फेकली पाठीमाग, म्हणून बा देव उभा आहेत पाठीमाग.
त्यांना थांबवून ठेवलं होतं ना. हा,
माझी भक्ती झाल्याशिवाय तुझं दर्शन होणार नाही.
म्हणजे पुंडलिकाचं दर्शन घेतल्याशिवाय पांडुरंगाचं दर्शन घडत नाही ना.
हा.
हा, रामकृष्ण हरी. आता आपण पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा मारायला जाऊया.
चला, दिंडी क्रमांक 130. महाराज रामकृष्ण हरी. Sant Dnyaneshwar maharaj की, कालिका माता की जय. श्रीराम जय जय श्रीराम. नमः पार्वती पते हर हर. सर्वांच्या चरणी नमस्कार करतो.
मढ कोळीवाडा. हा, हो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हो, ओळखली ओळखली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मढ कोलीवाड्यातले आपले कोळी बांधव दिसतात बघा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. कुठनं तुम्ही? भिवंडी. भिवंडीवरनं Mauli दिसतात बघा. रामकृष्ण हरी. किती दिंडी क्रमांक किती आहे? ग्रुपमध्ये आलेत काय? Pandharpur ला दर्शनाला घ्यायला आलेत. रामकृष्ण हरी. बरं वाटलं. रामकृष्ण हरी. सर्व आपल्या दिंडीचेच Mauli दिसतात बघा. रामकृष्ण हरी. रमाकांत जोशी Mauli दिसतात तुम्हाला. 15 पायी वाऱ्या केल्यात ना? रामकृष्ण हरी. हरी. दिलीप पाटील मुलुंड वरनं ना? मुलुंड मुलुंड.
हा बोला.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त पारायण धनश्री सुनील रानकर, दिंडी क्रमांक 130. आताच आम्ही नगर प्रदक्षिणा करून आलो. सगळ्या आमच्या महिला बघा या ठिकाणी अगदी उत्साहानं प्रदक्षिणा करून आता फळार वगैरे झालेला आहे. आणि दादा यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या महिलांना प्रोत्साहन देतात. सगळ्यांनी फुगड्या खेळलेल्या आहेत, नाच गाणं सगळं वगैरे झालेलं आहे इथं. आणि बऱ्याच दिवसापासून जी ओढ लागलेली होती, पंढरीशी जावे ऐसे माझे मनी, विठाई जननी भेटे केव्हा, जी आस लागलेली होती, भेटी लागे जीवा लागलीसे आस, ती आज या ठिकाणी पूर्ण झाली. पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. आणि खरोखरच संसारात नेहमी आम्ही काम करतो, परंतु तिथं क्षणाचाही आम्हाला आनंद प्राप्त होत नाही. परंतु इथं आम्ही संसाराच्या सर्व गोष्टी विसरून या पांडुरंग परमात्म्याच्या भेटीकरता येतो, संतांच्या भेटीकरता येतो. आणि इथं आल्यानंतर जो आनंद आहे तो आनंद आमच्या मनाला इतका प्रोत्साहन देतो की वर्षभरामध्ये आम्ही जे थकलेलो आहोत तो थकवा या वारीमध्ये काय होतो, नष्ट होतो.
निघून जातो.
आणि खरोखरच फार फुगड्याही खेळल्या वाळवंटामध्ये, त्याचप्रमाणे इथेही धर्मशाळेमध्ये आम्ही नाच वगैरे केलेला आहे. आता पहा, एक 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 महिलांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघितलं तर अजिबात थकवा येत नाही, काही एकदम उत्साहाने या महिला सगळ्या आपल्याला दिसतात. आणि खरोखरच फार आनंद मनाला झालेला आहे. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होत नाही का. ही पंढरी आज दुमदुमलेली आहे. आषाढीची यात्रा आला पर्व काळ, हा आमच्याकरता पर्वकाळ आहे. आणि दादा, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून मी पाहिलं की सगळ्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ही वारी अनुभवली, पाहिली. आम्ही घरात बसून ही वारीचा हा अनुभव घेतला. तुमचेही फार फार धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर आज Ashadi Ekadashi
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
धन्यवाद.
लागेल लागेल.